नमस्कार, मी बबलू गावंडे, साहारा न्यूज. आज आपल्या शिंदी बुद्रुकमध्ये एम ई सी बी ऑफिसजवळ स्मार्ट मीटर विरोधात बेमुदत अन्नत्याग आंदोलन चालू झालेलं आहे. तरी आपण वैभव भाऊ मेटकर उपोषण करते यांच्याकडे जाऊन सविस्तर माहिती जाणून घेऊ.
आपण याले स्मार्ट मीटरसाठी पंधरा दिवसाच्या अगोदर निवेदन दिलं होतं की बा तुम्ही जे स्मार्ट मीटर लावलेले आहेत हे अत्यंत अ, सामान्य जनतेच्या हिताचे नाही आहेत. त्याच्याच्यानं ज्या व्यक्तीला पहिले तीनशे रुपये बिल येत जाय त्याला आता तीन हजार रुपये बिल येऊन राहिलं, म्हणजे हे दहा पटीनं दहा पटीनं बिल वाढलेलं आहे.
अच्छा,
आपली याले एकच मागणी आहे की बा तुम्ही स्मार्ट मीटर काढा आणि आपले जे साधे डिजिटल मीटर होते ते लावा. अ, त्याच्यानंतर जो व्यक्ती दोनशे रुपये रोजानं कामाला जाते, कामाला गेल्यानंतर त्याच्याच्यानं सात सात आठ आठ हजार रुपये बिल येऊन राहिलं, ते भरणं होते काय? ते ते बिल भरणं होत नाही. त्याच्यानं आता सामान्य माणसानं काय करावं? आता हे मीटर वीज मीटर लाईन कापून राहिले, लाईन कापून राहिले तर याच्यात कसं झालं, आता गरीब माणसानं काय करावं? आणि लाईनशिवाय की जमत नाही, तर पर्याय नाही आहे कोणाला काही.
तर माझं म्हणणं असं आहे वैभवदा, आता तुम्ही इथे उपोषण मांडलेलं आहे, आता याच्या अगोदर तुम्ही एम ई सी बी ऑफिसला क- निवेदन दिलं होतं काय?
आपण एम एस सी बी ऑफिसला शिंदीलाही निवेदन दिलं आहे, अंजनगावला निवेदन दिलं आहे.
अच्छा, तुम्ही अंजनगाव, परतवाडा आणि शिंदी बुद्रुकला निवेदन दिले आहे, त्यावर म्हणजे काही तोडगा निघालेला नाही, त्या कारणाने तुम्ही आता एम ई सी बी office समोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं आहे.
त्याच्यावर काही त्यांना आपल्याला प्रतिक्रिया निवेदन दिले आपण. हो. नाही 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 काहीच नाही, ते ऐकायलाच तयार नाही आहेत. हा, अन्नत्याग आंदोलन बसलो.
तर आता ठीक आहे, तर अजून काही तुम्हाला माहिती द्यायची आहे काय?
अजून जे जंगलातलं जे येणं काय केलं, येणं आता दिवसाला जंगलातली लाईन चालू केली, दिवसा जंगलातली लाईन चालू केली, यानं हे म्हणतात बा आम्ही तुम्हाला रातचा सिंगल फेज देऊ शकत नाही. रातचं कसं आता आदिवासी लोक रातचे शेतात खोपलीवर राहिले आहेत, समजा गुरंढोरं आहेत शेतकऱ्याचे, मग कसं आहे रात्रीचे सिंगल फेज नसला तर कसं आहे म्हणजे बाकी घटना वाढल्या सर्पदंशाच्या, चोरीच्या, तर त्याच्यावर येणं सिंगल फेजही चालू करण्यात यावा. आणि जे स्मार्ट मीटर आहेत ते येणं काढून डिजिटल मीटर लावावे, एवढीच माझी मागणी आहे.
तर आता वैभव भाऊचं वैभव मेट मेटकरचं म्हणणे असे आहे की बा लावलेले स्मार्ट मीटर शिंदी बुद्रुकमध्ये, त्यानंतर कुष्टा बुद्रुकमध्ये, कुष्टा खुर्दमध्ये हे लावण्यात आलेले काढून घ्यावे. आणि त्यानंतर शेती संदर्भात त्यांनी एक उत्कृष्ट अशी माहिती सांगितलेली आहे आपल्याला की रात्रीचं शेतकऱ्याला जंगली जे प्राणी आहेत त्या प्राण्यांकरिता रखवाल्याकरिता शेतकरी रात्री बेरात्री शेतामध्ये जातो आणि त्यानंतर संपूर्ण काळोखात शेतकऱ्याला कुठं कुठं फिरावं लागते. आणि या अगोदर सिंगल फेज चालू होता, तो सिंगल फेज त्यांनी बंद करून दिलेला आहे. तर त्यांचं म्हणणं ते पण आहे की बा सर्वीकडचा सिंगल फेज चालू करावा.
तर आपण हे आता अजून काय माहिती देतात मेटकर साहेब, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
त्याच्यानंतर जे स्मार्ट मीटर येणं बसवले, त्याच्यानंतर जे देयके आली आहेत जास्त, ते येणं सरासरीपेक्षा कमी करून द्यावे. म्हणजे जसे पहिले जे बिलं होते डिजिटल मीटरचे, साधे मीटरचे, ते बिलं कमी करून द्यावे आणि ते स्मार्ट मीटर काढावे आणि तिथंच आपले डिजिटल मीटर लावावे. जोपर्यंत हे आपल्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आपण अन्नत्याग आंदोलन इथं करत आहोत. तर आपल्यावर जेवढं इंग्रज आहे ना जेवढा अत्याचार केला नाही तेवढं हे महावितरण आपल्यावर अत्याचार करत आहे. जे आता तुम्ही सांगा, सामान्य माणूस एक महिन्याचं जे बिल आहे ते एक महिना झाला आहे, चार पाच दिवस झाले की हे वीज बिल मागायला येऊन राहिले. वीज बिल मागायला आल्यावर एका महिन्यात लोकजवळ गरीब माणसाकडून पैसा येईल, बिल येऊन राहिलं पाच हजार सात हजार, तू कुठचे भरी येईना. तीन महिने कोणीही वीज बिल धारकाले तीन महिने द्यायचे, तीन महिन्यानं बिल भरायची येणं मुभा द्यावी.
आणि त्यानंतर अजून आपल्या वैभवदादा मेटकर यांचे खूप मोठी अशी नाराजी आहे की बा शेतकऱ्यांना शेतीचे काम करावं लागो का गावातले का गावातील काम करावं लागो, एम ई सी बी ऑफिसला अर्ज देऊनही वायरमन लोक म्हणजे त्या कामावर येत नाहीत. त्या ग्राहकाला शेतासंदर्भात, घरच्या संदर्भात प्रायव्हेट एखादा माणूस नेऊन त्याला पैसे देऊन काम करून घ्यावं लागते. मग M E C B office काय कामाचे आहे ते? कारण की कुठलाही फेस गेला, कुठलीही तार तुटली, पैसे देऊन काम करून घ्या, अशी त्यांची भूमिका आहे. तर आता आपण जाण <clears throat> सरळ जाऊ. या अगोदर इथे मोठे इथंसा आपल्या ऑफिसवर खूप मोठा असा उद्रेक झालेला होता. तो आमचे आताच आपल्या इथंसा उपोषणस्थळी कुस्त्याचे दादू पाटील खरळ आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊ.
नमस्कार, मी अजिंक्य खरड, रहिवासी कुष्टा. एम एस सी बी ऑफिसमधले जे कर्मचारी आहेत किंवा मग त्यांच्याकडे जे वरून प्रेशर येत आहे, जे गव्हर्नमेंटचं प्रेशर आहे, तर ते असं अतिरिक्त करत आहे. अतिरिक्त म्हटलं म्हणजे जसं की मीटरबद्दल जे जुने मीटर होते, जे कमी फिरणारे मीटर होते, जे कमी बिल देणारे मीटर होते, ते मीटर त्यांनी बदलवले बदलवले तर बदलवले. त्याच्यानंतर त्यांनी ते जे बाकी अवैध जे इलेक्ट्रिसिटी काम आहे, म्हणजे कुठं जसं अकोले वगैरे इथे आहे, याच्याबद्दल ॲक्शन घेण्याऐवजी त्यांनी ॲक्शन अशी घेतली की जे रेग्युलरवाले लोक आहे त्यांना पाचशे हजारपर्यंत मर्यादित बिल येत होतं, ते बिल त्यांचं त्यांना ते मीटर चेंज करून ते बिल तीन हजार, चार हजार, साडेचार हजार, पाच हजार असं सामान्य माणसाकरिता जे त्याचा दुरुपयोग करून राहिले त्यांच्याकरिता त्यांनी जे मीटर आहेत ते मीटर तसेच ठेवले.
ज्यांची कुठंतरी ओळख परिचय आहे त्यांच्याकरता ते मीटर तसेच ठेवले आणि जे सामान्य लोक आहेत त्यांचे मीटर बदलवले.
अच्छा.
गरीब कास्तकार आहे, सामान्य वर्ग आहे, जे काही आहे त्यांचे मीटर त्यांनी बदलून ते मीटर स्मार्ट मीटर केले, ॲडव्हान्स मीटर केले. आणि जो केबल आहे जो तीन तारीख, तो एका दृष्टिकोनानं तो निर्णय चांगला आहे, जो एक तार आणला तो निर्णय चांगला आहे. परंतु जो दुसरा आहे निर्णय हा स्मार्ट मीटरचा, स्मार्ट मीटर तुम्ही बसवा योग्य आहे, तो निर्णयही चांगला आहे, परंतु त्याचं जे बिल येऊन राहिलं ते बिल योग्य नाही आहे. सामान्य माणसासाठी एक अन दोन बल्ब दोन फॅन याचं जर बिल चार अन पाच हजार रुपये येत असेल, वरून कास्तकाराच्या शेतमालाला भाव नाही आहे, पहिलेच कास्तकार मेलेला आहे आणि तुम्ही हे सगळं ग्रामीण क्षेत्रातच जास्त करून राहिलेले आहे. जिथं तुम्ही हे करायला पाहिजे, जिथं तुम्ही याची दखल घ्यायला पाहिजे तिथं तुम्ही दखल घेत नाही आहे. तुम्ही दखल अशा ठिकाणी घेताय याची की जिथं त्याचं काम नाही आहे. सामान्य शेतकरी शेतमजूर जाळून जाळून बिल जाळन, किती जाळन, हजार दोन हजारपर्यंत जाळन हायेस्ट, सगळ्यात म-, जास्तीत जास्त बिल हायेस्ट हजार ते दोन हजार. परंतु तुम्ही साध्या एका गरीब कास्तकाराला ज्याच्या घरी दोन लाईट आणि दोन फॅनशिवाय दुसरं काही चालत नाही त्या माणसावर साडेचार हजार पाच हजार रुपये बिल घेत असाल तर हे योग्य नाही आहे. हे जर योग्य असन तर मग तुम्ही त्या परीनं वागा. सरकारला हात जोडून नम्र विनंती आहे की सरकारनं शेतकऱ्याच्या शेतमालाला तेवढा भाव द्या जेणेकरून शेतकरी साडेचार हजार पाच हजार रुपये भरासाठी योग्य असला पाहिजे. नाही तर असा आपण दोन तीन गोष्टी करून अशा गोष्टी केल्यानंतर अशा गोष्टी जर करून सामान्य शेतमालाचा शेतमजुराचा जर असा तुम्ही जीव घेण्याचा प्रयत्न केला तर कुठंतरी याचा मोठा परिणाम सरकारला भोगावा लागेल. धन्यवाद.
मीटर आहेत हे जे काढून आलेले आहे, लाईन कापून आलेले आहे, हे येले वापस पाठवा आणि याच्यानंतर हे लाईन जे लोकांची तोडलेली आहे हे लोकांची लाईन जोडून द्या आणि त्याला एक रुपया दंड जे दिलेला आहे हे दंड ह्या न घेता हे मीटर लावण्यात यावे. जुने मीटर लावून द्या, नवीन मीटर घेऊन जा.
आता हे मागील दोन महिन्यापासून माझ्या घरी स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहे. आता स्मार्ट मीटर बसवण्याच्या अगोदर माझ्या घरी बिल यायचं पंधराशे रुपये, कमीत कमी दोन हजार रुपये. आता मागच्या दोन महिन्यापासून माझ्या इथं तीन हजार पस्तीसशे असं बिल येत आहे. त्याच्यातही जर एम एस सी बीवाले आले तर तुमचा इथंचा फॉल्ट आहे, तुम्ही असे करत आहात, तुमचा अर्थिंग नाही आहे, तुमचा अर्थिंग बरोबर नाही आहे. तर ह्या सर्व गोष्टी करून फक्त नागरिकांची भूलचूक करत आहेत आणि नागरिकांना एक बोळवण देऊन की आम्ही आजचं काम उद्यावर कसं ढकलू याच्यासाठीच फक्त हे एम एस सी बी काम करत आहे आणि आपल्या खिशातून जनतेचा पैसा कसा लुबाडला जाईल आणि यांचे पगार कसे वाढतील, फक्त शेतकऱ्यापासून लुटायचं आणि स्वतःचे घरं भरायचे, यांचा हा व्यवसाय यांनी बनवलेला आहे बस. आणि हे जे सगळे जो तीन तीन चार चार हजार रुपये एका सामान्य नागरिकाला येऊन राहिले, तर विचार करायची गोष्ट आहे की हे सामान्य नागरिक भरतील कुठून? तर यांनी हे लवकरात लवकर हे अवाढव्य बिलवाले मीटर काढून घ्यावे, नाही तर हे असेच उपोषण आखरीपर्यंत चालू राहील. यांना आमच्या सर्व शिंदी गावाचा पाठिंबा राहील असं मी माझ्या वतीने जाहीर करतो यांना.
आधी नको.
स्मार्ट मीटर विरोधात आपलं फक्त एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक घरोघरात शासन निर्णय नसताना येईना मीटर बदलवले आपल्या गावातले लोकांना बदलू दिले, लोक घरी नसताना येणं मीटर बदलवले. पण सध्याची कंडिशन अशी आहे की एका एका महिन्याचं बिल कमीत कमी अडीच ते तीन हजार रुपये येऊन राहिलं.
पाचशे पाचशे रुपये हजार रुपये बिल देऊन राहिले, त्याच्यातले पन्नास हजार गव्हर्नमेंटला देऊन राहिले, चाळीस हजार हे खाऊन राहिले. चाळीस हजार हे आली बॉम्बेची टीम, त्याच्यातले चाळीस हजार रुपये तिकडे देऊन राहिले आणि हे अंजनगावमध्ये ऐश करून राहिले. आणि हे आता आमच्याही गाव गावातले जे कर्मचारी आहेत हां तेही इथं पार्ट्या करून राहिले. आता मी इथंच राहत असतो, मी रोजगार हमी सेवकचा आहे कर्मचारी हो. आता इथंही आपल्या ऑफिसमध्ये पार्ट्या होतात आणि दारू पितात, तिथंच जेवतात. आणि त्याचं असं आहे की आता ते आता येऊन राहिले ते अमरावतीची कुठची होय तर काय होय तर काही माहीत नाही. ते म्हणतात की म्हणतात बॉम्बेची टीम आहे, बॉम्बेची टीमच नव्हती, अंजनगावचीच टीम आहे. फक्त पैसे खाऊन ऐंशी हजार घेतात.
हमारे आधी नको जाऊ दे मला, बोल.
हॅलो, गरिबाची लुटमार चालू आहे आणि सा स्मार्ट मीटर लावले हे सर्व बंद करण्यात यावे आणि जुने मीटर लावण्यात यावे. गरिबाची लूट चालू आहे. शेतकऱ्याला एक तर भाव नाही, शेतीला भाव नाही आहे, सोयाबीनला भाव नाही आहे. चार हजार रुपये सोयाबीनला भाव आहे. शेतकऱ्यानं काय करावं, गरीब वर्गानं काय करावं? तर याच्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत वैभव मेटकर आणि बाकी इतर. तर हे फसवणूक करत आहे. इलेक्ट्रिक बोर्ड पूर्ण फसवणूक करत आहे. याच्यावर काही ना काही कारवाई करण्यात यावी एवढंच बोलतो. धन्यवाद.
अतुल भाऊ एक मिनिट. अतुल भाऊ, आता आपण या स्मार्ट मीटर बद्दल तर माहिती दिलेलीच आहे, पण आपले इथं या उपोषण स्थळी शेतकरी पण इथं हजर झालेले आहेत. आमचे दीपक दादा ठाकरे आहेत, इकडे गजानन भाऊ दमाय आहेत, तिकडे पंजाबरावजी कविटकर आहे, देवेंद्रजी काळे आहेत, त्यानंतर तुमच्याकडे पण इरिगेशन आहे, शेती आहे. जर तुमच्या शेतामधला एखादा तार तुटला किंवा डीपीवरून फेस गेला, कुठलेही काम असं शेती संदर्भात लाईनचं असलं तर आपण इथे रीतसर कंप्लेंट देता.
एम एस सी बी ऑफिसला. तर आता मी तुमच्या स- प्रत्येकाला विचारतो, प्रत्येक शेतकऱ्याला विचारतो, तर तुमच्या शेतामध्ये जोडणीकरिता कितीदा इथून वायरमन आलेला आहे की कसे, कोण्या माध्यमातून तुम्ही काम, कोण्या माध्यमातून आपण काम करता?
एक एकही वेळ एकही वेळा नाही आलेले आहे. हे फक्त बा देशीच्या बारावर उभे राहते, तर तिथून प- अं, माणसं पाठवते आणि चारशे ते पाचशे रुपये द्यायला लावते एका व्यक्तीले.
हे धंगड्या पाहतात स्वतः त्याचे.
एका कास्तकाराला चार पाचशे रुपये खर्च आहे. तर यानं काय करावं? पगार घेऊन काय करून राहिले हे? इथं बसून काय करून राहिले? तिथं दारूच्या दुकानपाशी उभे राहते, दारूच्या दुकानावर पडले राहते.
हे मेतकर जे भाऊ आहेत, हे एक खरोखर जे गोष्ट त्यांनी करायला पाहिजे होती, जे जे दुखणं आहे शेतमजुराचं, शेतकऱ्याचं, ते दुखणं त्यांनी इथं मांडलं आहे. आम्ही त्यांच्याशी पाठीशी आहो. जे अव्वाचे सव्वा हा दोनशे रुपये मजुरी करून शेतक शेतमजूर एक जर हप्ता कामाला गेला तर तो चौदाशे रुपये कमावतो हा आणि बिल त्याला तीन हजार रुपये येते. हा तो भरीन काय आणि खईन काय, हे समस्या आज इथं चालू आहे. त्या अनुषंगानं आम्ही इथं सर्व गावातील मंडळी इथं जमा जमा झालो आणि या वैभव भाऊच्या पाठीशी उभे आहो.
सोबत अ, सरपंच साहेब होते, तसेच माजी सभापती देवेंद्रभाऊ पेटकर होते, तसेच ग्रामपंचायत सदस्य होते आणि तसेच सर्व गावकरी मंडळी पण होते. आणि हे सर्व हजर राहून साहेबांना निवेदन देऊन त्यांना आठ दिवसाचा मुबोला दिला होता, तरी त्यांनी त्या मुबोल्यावर आम्हाला काही उत्तर दिलेले नाही.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे सहज शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आताच भेट द्या Bele hospital maternity nursing home व वंध्यत्व निवारण केंद्र, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर अनुभवी डॉक्टरांकडून मार्गदर्शन व उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर योग्य डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शनसहित उपचार करा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील बेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.